ही ADVANTA सीडची आठशे एकोणचाळीस.
त्याचं रूपांतर बिलकुल जवळजवळ फळं लागत.
साठी स्वस्तात अं, पीक आहे.
बरोबर.
अं, जास्त फवारे बी काढायचं काम नाही, म्हणजे व्हायरस येतच.
हं, हं.
वाहन आहे जमिनी. हे वाहन हिरव्या कलर.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Hajari farm या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण आलो आहोत पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ शिवार फेरी दोन हजार पंचवीसमध्ये. इथं आपण पाहणार आहोत ADVANTA कंपनीच्या दोडका, काकडी आणि भेंडी याविषयी वेगवेगळ्या जाती आणि त्यांची माहिती थेट त्यांच्या प्रतिनिधींकडून. तर ही माहिती आपल्याला निश्चितच कामात पडेल, तरी शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा आणि आणि शिवार फेरीतील महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉनला दाबा. म्हणजेच शिवार फेरीतील महत्त्वाचे जे सर्व व्हिडिओ आहेत वेगवेगळ्या व्हेरायटींविषयी, वेगवेगळ्या कंपन्यांच्या, काही विद्यापीठाच्या व्हेरायटी आहे, या आपल्यापर्यंत पोहोचतील. तर चला आता लगेच व्हिडिओला सुरुवात करू, वेळ वाया न घालवता.
माझं नाव खुशाल बोरपी. ही ADVANTA सीडची आठशे एकोणचाळीस आहे. हे आपण हिवाळ फार्मरला देतो नाही का लावासाठी. तर ह्या व्हेरायटीचं कसं आहे, एक सप्टेंबरपासून आपण सोमवार नाही का सोमवार हे लावासाठी देतो फार्मरला. उन्हाळ्यात आणि हिवाळ्यामध्ये हिची लागवड होते. आणि हिची जे फळाची क्वालिटी आहे, फळ पे हिरवगार फळ आहे. आणि मार्केटला जर आपण नेलं हिला नाही का, तर बाकी भेंड्यापेक्षा नाही का एक म्हणजे हिचा कलर अट्रॅक्टिव्ह आहे.
बरोबर.
अट्रॅक्टिव्ह असल्या कारणानं लवकर हिला मागणी चांगली आहे, लवकर जे कस्टमर आहे लवकर घेते हिला.
हं, बरोबर आहे. त्याची मागणी जास्त आहे.
हां, मागणी जास्त.
लागवडीचं अंतर किती ठेवायचं सर?
लागवडीचं अंतर साठ बाय तीस सेंटीमीटर,
साठ बाय तीस सेंटी.
साठ बाय तीस सेंटीमीटर. आणि चिरव्या पाण्याची असल्या कारण कसं जे पेस्टिसाईड आपण स्प्रे करतो याच्यावर, तर हे पूर्ण आतमध्ये जाते आणि पेस्टिसाईडचा खर्च पण कमी येते फार्मरला नाही काय. पेस्टिसाईड
आणि मल्चिंग पेपर कंपल्सरी आहे की नाही?
नाही, आपण साधं पण असं फ्लड इरिगेशनमध्ये पण लावू शकतो. हे मल्चिंग पेपर टाकलाच पाहिजे बा असं गिसं काही नाही.
उन्हाळी स्पेशल आहे समजा.
उन्हाळ्यात आणि हिवाळ्यामध्ये लावू शकतो आपण.
बरं.
म्हणजे हिची हाईट जी आहे ते कमी होईल आणि दोन भेंडीमधलं अंतर कमी होईल.
हां.
दोन भेंडीमधलं क अंतर जर कमी झालं तर उत्पन्न वाढतेच. उत्पन्न वाढलं का ते
हा फरक पडतो.
सर सर्व फार्मर नाही काय
बरोबर आहे. तेवढा बरोबर आहे.
हां.
सगळं चे सगळं चेंज होऊन जाते.
थोडं थोडं सिलेक्ट करते चांगली व्हरायटी. हां
बरोबर आहे. उत्पादन वाढलं की सगळं चेंज होऊन जाते.
हां
बरोबर.
सर, सर्वांचा एक फोटो घ्यायचा समोर त्यांचा.
हो, ADVANTA ॲडव्हान्टाचं वाहन आहे
हं, हं. बरोबर.
ए डी व्ही आठशे एकोणचाळीस.
आणखी?
हो.
शेतकरी मित्रांनो, यामध्ये कुठलाही पेड प्रमोशन वगैरे नसून किंवा कुठल्याही कंपनीची ॲडव्हर्टाईज करायची नसून यामध्ये फक्त आपल्या माहितीत भर पडावी या उद्देशाने, तुम्हाला वेगवेगळ्या जाती माहिती व्हाव्या या उद्देशानेच फक्त हा व्हिडिओ आम्ही बनवत आहोत.
आठशे पंचेचाळीस.
तरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आपल्याला सर्व व्हिडिओच्या नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचतील आणि आपल्या माहिती वाढेल, माहितीत भर पडेल, एवढाच उद्देश आहे. तर व्हिडिओ आता कंटिन्यू करू.
एंटरप्राइजेसतर्फे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण हे दामिनी टू गिलके, त्याला दोडके बी म्हणतात, त्या व्हरायटीबद्दल आपण माहिती देऊ. आपले व्हरायटी बेचाळीस ते पंचेचाळीस दिवसातनी इथं पहिले तोडणी येते आणि या व्हरायटीची लांबी वीस ते पंचवीस सेंटीमीटर आणि पूर्ण ॲव्हरेज उत्पन्न म्हणलं तर जवळपास आठ ते दहा टन आपण उत्पन्न इथं घेऊ शकतो. आणि इकडं इथे जर सेटिंग म्हणसाल तुम्ही तर प्रत्येक कांड्याला इथे सेटिंग भरपूर येते हिची. आणि आपण किती लॉंग ट्रान्सपोर्टली वाहतूक केली इथे तरी काळ काळा पडत नाही. बऱ्याच व्हरायट्या काळ्या काळ्या पडतात आणि हिला बाकी व्हरायट्याबद्दल हिचे हिचं वेट चांगलं आहे. बाकी व्हरायटीची कॅरेट जर समजा बारा किलो तेरा किलो भरा असेल तर हिची कॅरेट नेट पंधरा किलो भरते हिची कॅरेट. तुम्ही जर आरामशीर तिन्ही बी ऋतूत हे व्हरायटी चालणारी आहे. कधी बी तुम्ही उत्पन्न याचं कधी बी लावू शकता, उत्पन्न याचं चांगलं निघते. सेटिंग भारी आहे सर याला सेटिंग, हा क्वालिटी बी चांगली येते.
हो सर, याच्यात अंतर अंतर किती ठेवायचं?
अंतर सर मधातला पाचचा ठेवायचा आणि असं दीड फूट, पाच बाय दीड फूटवर लाव लावायची सर ही.
हां
हो, फुलाची संख्या भरपूर राहते याला, त्यामुळं माल बी चांगला निघते.
हां हा मंडप केला तर काय फायदे आहे याचे?
जर केला तर पूर्ण मंडप जर केला सर तर पूर्ण जे दोडके येणार आहे तर हे गिलके पूर्ण सरळ येतील, ते थोडा वाकडा दिसते. हे आता हे कसं आहे कोणी काल पानाला अटकतात म्हणून थोडे वाकडे वाकडे होतात. मंडप जर केला तर पूर्ण येलवरी राहतात, दोडके पूर्ण खाली रुमतात.
बरोबर.
मंडप केला आणि तुम्हाला उत्पन्न बी चांगलं भेटेल.
हं, हं.
हो, आता कसं आहे येल वरी जाते डबल खाली येते, म्हणजे मंडप जर केला तर पूर्ण ते मंडपाने येल घुमत राहते.
पूर्ण खाली येतील, बरोबर.
हां,
आणि सर मल्चिंग कंपल्सरी आहे का याले?
नाही मल्चिंग नाही लावला तरी चालते, शेतकरी मल्चिंग नाही करत.
हां हां.
मल्चिंग नसला तरी चालते, दाण पाण्यावर चालते, ड्रीपवर चालते, काही अडचण नाही.
अच्छा.
ड्रीप असलं चांगलं राहते.
ड्रीप असलं फार चांगलं.
हो, ड्रीप असलं तर चांगलं आहे, खतं वॉटर सोलवर खतं वगैरे सोडतात. तसं ॲक्च्युली हे पीक आहे ना खालीच येते.
हां हां.
हो, होता असतं शेतकरी हे पीक म्हणजे शेतकऱ्याला उत्पन्नासाठी स्वस्तात पीक आहे.
बरोबर. बरोबर.
जास्त फवारे बी काढायचं काम नाही, म्हणजे व्हायरस येतच नाही याच्यावर.
हं, हं.
आळीसाठी बी जास्त फवारे काढायचं काम नाही, फक्त याच्यावर मेन पांढरी माशी येते त्यासाठी साधारण फवारा काढा लागते.
हो हो.
स्वस्तात पीक आहे आणि
म्हणजे कारल्यासारखे स्प्रे नाही लागत समजा जास्त प्रमाणात नाही.
हा नाही कारल्यासारखे स्प्रे नाही लागत तुम्हाला. वाहन याच्यावर कुठे व्हायरस दिसते का प्लॉटवर?
नाही, काहीच नाही, एकदम फ्रेश आहे.
हो, किती का दिवस म्हणजे तुम्ही तीन ते चार महिने रेग्युलर एकदा लागवडीपासून चालू झाल्यानंतर तीन ते चार महिने आरामशीर इथे तुम्ही तोडणी करू तोडणी करू शकता.
हां हां. आता सर किती दिवसाचा प्लॉट आहे?
ह्यो सध्या पन्नास ते बावन्न दिवसाचा प्लॉट चालू झालेला आहे, याचे दोन तोडणी झालेले याचे.
हो का?
हो, आणि आता पूर्ण प्रत्येक याला सेटिंगच येईल याले, कुठे बी पहा तुम्ही.
हो हो हो. बरोबर.
हा, आणि खास आता तसा साठ दिवसापासून चांगला माल निघते.
हम्म.
हं.
जेव्हा येल ह्यो पूर्ण जरकट होईल आणि त्याचं जे समजा या दोन पेरेतलं अंतर कमी होईल तेव्हा चांगला माल याचा चालू होते.
हां हां बरोबर.
सुरुवातीला लागवड केली आपण खतं वगैरे देतो, त्याच्यावर फास्ट वाढते थोडा.
हां.
हं, हं.
हां, आणि जेव्हा
हा थोडा डार्क हिरवा झाला, मॅच्युअर झाला की मग जवळजवळ लागत असेल.
हां हां आणि इथं समजा प- पाऊस जर समजा कमी असला तर एक नंबर क्वालिटी येते. आता यावर्षी पाऊसच चांगला जास्त आहे.
बरोबर.
हं.
हां, सेटिंग इकडं पहा, याची सेटिंग आता इथं पहा, एकाच ठिकाणी किती दोडके लागलेले इथं. आता तुम्ही जर हे बांधणी केली तर हे दोडका ताडला इथं.
हं. हां.
हां, हे पूर्ण सरळच येईल.
हं, हं.
मंडप जर केला तर पूर्ण सरळच येईल.
हं, हं, हं.
हे वाकडा आलेला आहे.
बरोबर.
हां, तर मंडपचा हे फायदा आहे ते. आणि सरळ सा सारखी जर ले असले ले लेनमध्ये तुम्हाला मार्केटले पाच रुपयाचा भाव
रेट चांगला,
रेट रेट बरोबर.
शिल्लकच भेटते.
रेट चांगला.
हां, रेट चांगले भेटते मार्केटला आणि क्वालिटी चांगली राहते.
रेट चांगले भेट. हो हो.
आणि याले याला जर समजा सर हवा जर लागली, आता बांधणी केली याला हवा जर लागली तर थोडा कलर पिवळसर येत नाही, डार्क येते थोडा.
हम्म, हम्म.
हं, हं. ठीक आहे. धन्यवाद सर.
धन्यवाद सर, thank you.
ठीक.
नमस्कार, मी प्रशांत पंचबुधे, ADVANTA enterprises limited. तर आज आपण ADVANTA एंटरप्राइजेस लिमिटेडची ए डी बी दोनशे बासष्ट काकडीबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊया. ही जी व्हरायटी आहे ही व्हरायटी सदतीस ते अडतीस दिवसामध्ये चालू होते. तशी हिची रोगप्रतिकारक क्षमता फारच चांगली आहे. आणि तिची महत्त्वाची गोष्ट म्हणजे गायनेसियस वान. गायनोसियस म्हणजे याच्या काय होते की प्रत्येक जो फुलाचा रूपांतर आहे तो फळामध्ये होत असतो गायनेसियस व्हरायटी असल्यामुळे. आणि तिचं फळा फळाचं वजन एकशे वीस ग्रॅमपर्यंत फळाचं वजन येत असतो. आणि व्हायरस टॉलरन्स खूप चांगला आहे तिचा. आणि जे लागण्याची पद्धत आहे तुम्ही बघू शकता, तिचं लागण्याचं रूपांतर बिलकुल जवळजवळ फळं लागत असतात. आणि माझं एकच म्हणणं राहील सर्व शेतकऱ्यांना की येणाऱ्या सीझनमध्ये तुम्ही जर न- वेगवेगळ्या कंपन्याच्या जर व्हरायटी लावत असाल तर तुम्ही आमची एकदा ADVANTA गोल्डन सीडची ए डी व्ही दोनशे बासष्ट व्हरायटी लावा. धन्यवाद.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी रामेश्वर बाचे, ADVANTA enterprises limited या कंपनीचा प्रतिनिधी आहे. आणि आज आपण इथे लाईव्ह प्लॉटवर काकडीचे आहोत आणि काकडीचं वाण आहे जमिनी. हे वाण हिरव्या कलरमध्ये येते आणि याची साय याचं जर आपण पाहत असाल तर पहिला तोडा याचा अडोतीस ते बेचाळीस दिवसामध्ये सुरुवात होते. आणि याची जर वजनाची क्वालिटी बघला तर दोनशे ते अडीचशे ग्रामचं फळ होते एक. आणि रोगप्रतिकारशक्ती एकदम चांगली आहे आणि दोन फळातलं अंतर एकदम पानापानाला प्रत्येक पानाला आपल्या मिळू लागते. आणि व्हरायटी शायनिंग आहे, त्याच्यावरती लव आहेत. लव म्हणजे ज्या व्हरायटीवरती आपण काटे पाहता त्याचे शायनिंग आहे आणि याच्यावरती पावडर पण आहे. सध्या हे छोटी व्हरायटी असल्यामुळं तुम्हाला लक्षात येणार नाही. आणि एकदम काटे पण काटेरी वाहन असल्यासारखं आहे, त्याच्यामुळे शायनिंग जास्त आहे आणि काटेरी वाहनाला बाजारभावसुद्धा एकदम योग्य पद्धतीनं मिळतो. आणि पाहत असाल तर पानाला आपल्या मिडू आहे, हा एक, हा दोन, इथं तीन, चार, पाच, सहा, म्हणजे कंटिन्यू तुम्हाला उत्पादनासाठी अपेक्षेबाहेर उत्पादन भेटू शकते हिचं. त्याच्यामुळं सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की आपण ADVANTA एंटरप्राइजेस लिमिटेड या व्हरायटीबद्दल लावून आपल्या जीवन दैनंदिन जीवनामध्ये उत्पादनाचं वाढ करावं आणि आपण या व्हरायटी लागवड करावी, मी ही विनंती करतो. नमस्कार.
नमस्कार, मी राहुल शिंगणुले ADVANTA कंपनीतर्फे सर्वांचे स्वागत करते. ही आपली दोनशे सोळा व्हेरायटी आहे. ही थंडीमध्ये निघणारी व्हेरायटी आहे. हिची चाळीस ते पन्नास दिवसानंतर तोडे चालू होऊन जातात आणि मिनिमम पन्नास तोळेच्या आसपासमध्ये माल निघून जाते.
हम्म,
आणि याची क्वालिटी बघितली तर ही खूप लांब होते, पण ही अशी ठोस नाही होत, फुकट नाही होत.
हम्म.
ही क्वालिटीची हे वैशिष्ट्य आहे आणि थंडीमध्ये निघणारं पीक आहे ही. बाकी भेंडीची क्वालिटी वगैरे, फ्रुट्स वगैरे खूप सुंदर आहेत. फुटवे पण भरपूर आहेत,
दोन कॅरेट लांब
बघू शकतो. फुटवे पण बघून टाका. आणि थंडीमध्ये हाईट पण नाही घेत ही.
हां हां.
ही पावसाळ्यामध्ये थोडी हाईट घेतलेली आहे, थंडीमध्ये हिची हाईट एवढीच राहते.
थोडी हाईट घेते, बरोबर. हां हां.
आणि उत्पन्नाला पण भरपूर आहे. थंडीमध्ये उत्पादन चांगला मिळतं तिचं.
हो. किती दिवसाचा प्लॉट आहे सर हा?
हा प्लॉट आता पन्नास दिवस झालेले आहे त्याचे.
हो का?
पन्नास दिवसाचे थोडं जास्त झालेले आहेत आणि एक दो बरेचसे तोडे झालेले आहे त्याच्यामध्ये.
हां हां.
हे तोडे दिसतच आहे त्याच्यामध्ये, पाच सहा तोडे झालेलेच आहे त्याच्यामध्ये.
हो हो हो, दिसत आहे.
हे बियाणं लावलेलं आहे की रोप?
तो लावलेला आहे, बियाणं लावलेलं.
बियाणं किती दिवसांनी पिकिंग येते पहिली?
पहिलं पन्नास दिवसानंतर म्हणजे चाळीस ते पन्नास दिवसामध्ये प्लॉट चालू होऊन जाते
पण
हम्म, हम्म.
पूर्ण.
व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि सर्व शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी धन्यवाद.